नमस्कार सर्वांना, तर मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. कशा सर्वजण? आशा करते स्वस्त असाल आणि मस्त असाल. तर इथे माझी नाश्त्याची तयारी चाललेली आहे. बटाटे आधी उकडून घेतले आणि याच्यानंतर याच्यामध्ये आता मी सगळा तडका तयार करणार आहे. फोडणी तयार करण्यापेक्षा आपण बटाट्यामध्ये पण सगळं काही मिक्स करू शकतो, पण अशी जी फोडणी तयार करून जेव्हा टाकतो ना बटाट्यामध्ये तेव्हा त्याची टेस्ट चांगली येते. आणि सगळं मिश्रण आता मी बटाट्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स झाल्याच्या नंतर पराठे बनवायला घेते. तर पराठे बनवण्याच्या बरोबर मी आता इकडे एक साईडला जेवणाची पण तयारी करून घेणार आहे सोबतच, कारण की वेळ तर झालेला होता जेवणाची तयारीसाठी पण. मग आता इथे जेवणाची तयारीसोबत माझे अर्धे घरातले कामं झालेले आहेत, अर्धे बाकी आहेत. तर जेवणाचं आधी मेन असतं, त्यामुळे आधी स्वयंपाकाचं करून घेते इथे. तर मग आता हे सगळं मिक्स झालेलं आहे आणि मस्तपैकी असं मिश्रण तयार झालेलं आहे बटाट्याचं, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर लगेच मी पटकन इथे आता बटाट्याचे पराठे तयार करायला घेते आणि सोबतच सगळ्यांना नाश्ता पण देते. तर मग सकाळचा नाश्ता प्रत्येक दिवशी वेगळा पाहिजेतच. कधी मुलांच्या आवडीचं बनवायचं असतं, तर कधी आपल्या आवडीचं बनवायचं असतं, तर कधी मिस्टरांच्या आवडीचं, कधी सासू-सासऱ्यांच्या आवडीचं. प्रत्येकाची आवड वेगळी असते. पण बटाट्याचे पराठे मला वाटतं घरात सर्वांनाच आवडतात. कधी मुलाच्या आवडीचं बनवलं तर मुलीला आवडत नाही, मुलीच्या आवडीचं बनवलं तर मिस्टरांना आवडत नाही, आणि सगळ्या मुलांच्या आणि आमच्या आवडीचं बनवलं तर सासू-सासऱ्यांना आवडत नाही. मग त्यावेळेस काय करायचं हा मोठा प्रश्न पडलेला असतो मला. तर मग ज्यांना आवडतं ते पण खातात, ज्यांना नाही आवडत ते पण नाक मुरडून खातात. नाईलाज असतो, आता बनवलेलं असतं अन्न ते खावंच लागतं. तर ठीक आहे, मग अशा वेळेस मी करते सकाळचा नाश्ता मुलांच्या आवडीचा केला तर दुपारचं जेवण सासू-सासऱ्यांच्या आवडीचं करते किंवा आमच्या आवडीचं करते. आणि मग दुपारचं जर आमच्या आवडीचं बनवलं तर मग संध्याकाळचं मुलांच्या आवडीचं बनवते. असं सगळं ताळमेळ करून सगळं बनवावं लागतं. मला वाटतं मी अशी एकटी बाई नाही आहे की मला सगळं बनवावं लागतं म्हणून. सर्व बायकांना मला वाटतं हाच प्रश्न पडलेला असतो आणि प्रत्येकजण आपला ताळमेळ सगळं बघून घरातलं बनवत असतं स्वयंपाक जेवण. कारण की प्रत्येक भाज्यामध्ये काही ना काही विटॅमिन असतं, काही ना काही पोषणतत्वे असतात आणि प्रत्येकाच्या पोटात ते गेले पाहिजेत थोड्या ना थोड्या प्रमाणामध्ये. जर आपण आपल्या आवडीचं आणि प्रत्येकाच्या आवडीआवडीचं करत बसलो तर मला वाटतं की जे पाहिजेत मेन शरीराला आपल्या तेच मिळणार नाही. तर मग अशा प्रकारे झालेले आहेत बटाट्याचे पराठे तयार करून. एकदम सकाळचा हेवी नाश्ता बनवल्याच्या नंतर दुपारचं जेवण थोडंसं लाईट बनवलं. लाईट म्हणजे भात आणि फक्त आमटी बनवली होती. ते सगळं झालं, जेवण वगैरे झालं, कामं सगळे झाले, आराम झाला करून. आणि त्यानंतर मस्तपैकी अशा आम्हाला बाहेर जायचं होतं. घरातलं सामान संपलेलं होतं तर मग सामान आणायचं होतं. त्याचबरोबर आम्ही ज्या आधी जुन्या घरी राहत होतो तिथे पण जायचं होतं, थोडं तिथे काम होतं.
तर मग सगळं असं प्लॅनिंग चाललं होतं.
आणि हे ना नेवीला पाय दाबायला सांगू लागले, कारण की सकाळी ते चालायला जातात, थोडे व्यायाम वगैरे करतात, तर त्यांचे पाय वगैरे खूप दुखतात. तर नेवीला सांगू लागले माझे पाय दाबून दे, तुला मी मस्तपैकी असा पिझ्झा चारतो मस्त बाहेर नेऊन. त्याला म्हणजे अशी लालच दाखवत होते, पण तो म्हणतो नाही मला माहिती तुम्ही नाही देणार मला, मी काय दाबणार नाही. पण तर नाही नाही प्लीज दाब, माझे पाय खूप दुखत आहेत. हे सगळं चाललं होतं प्रकार, तर त्याच्यामुळे मला इथे हसायला येत होतं खूप. आणि नंतर मग सगळं झालं, सगळं आवरल्याच्या नंतर मग त्याने पाय वगैरे दाबले पप्पाचे चांगले मस्तपैकी मालिश करून दिली. आणि नंतर खाली येऊन घर वगैरे आवरलं, थोडे मला हेल्प केली. मला म्हणते मला खाऊ आण बोलतो, तू बाहेर चाललीस तर मस्तपैकी. म्हटलं हो आणते, काय पाहिजे तुला, तर सांगत होता एक एक लिस्ट त्याची पण. आणि नंतर म्हटलं हो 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 केलं मी पण.
सामान तर संपलं होतं, सामान पण भरायचं होतं, पण पैसे पण कमी दिले होते मला. तर तोच प्रश्न पडला होता की काय काय सामान घेऊ आणि काय नको. तर आधी विचार केला जे महत्त्वाचं आहे सर्वात ते आधी सामान घेते, आणि जर पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईममध्ये मला दिले पैसे तर त्यामध्ये मग मी जे कमी यूजसाठी लागतं तर ते घेते. तर सगळ्यात महत्त्वाचं सामान माझ्यासाठी होतं तांदूळ, डाळ, साखर, साबणं सगळे, आणि जे वॉशरूममध्ये लागतं फिनेल वगैरे ते होतं. आणि त्याच्यानंतर मग जॅम, सॉसेस, मॅगी वगैरे, पास्ता वगैरे हे कसे आपण नंतर पण घेऊ शकतो, बिस्किटं वगैरे, तर ते मी नंतर घेणार होती. म्हणजे बिस्किटाचं एखादं पॅकेट घेणार होती, पण जास्त त्याच्यामध्ये मी हे करणार नव्हती. आणि त्यानंतर याला आठवलं की याला पण प्रोजेक्ट बनवायचं होतं, त्यासाठी याला पण काहीतरी साहित्य वगैरे आणायचं होतं भरपूर असं. तर त्याला म्हटलं तू आधी एकदा कन्फर्म कर तुला काय काय आणायचं आणि काय काय नाही. तर तेच तो त्याच्या मित्राला फोन करून विचारत होता की हे कुठलं कुठलं सामान आणायचं आणि कुठलं नाही आणायचं. तर मग सगळं त्याचं सगळं चाललं होतं. म्हटलं संध्याकाळी आले की तुला मी सगळं आणून देते आणि ते खाऊ वगैरे राहू दे बाजूला तुझा. तर म्हणे ठीक आहे चालेल. तर मग ते त्याच्या पप्पाशी पण व्यवस्थित मग सांगू लागला की मला हे हे आणि मला हे सामान महत्त्वाचं आहे, ते सामान महत्त्वाचं आहे, हे सगळं त्याचं डिस्कशन चाललं होतं त्याच्या पप्पासोबत. तर ते पप्पा बोलले आपण जाऊया थोड्या वेळाने, आधी आम्हाला सामान आणू दे घरातलं आणि नंतर मग आपण जाऊ आणि मग तुला जे पाहिजे ते मी तुला घेऊन देतो, फक्त तू व्यवस्थित लिस्ट तयार करून घे आणि काय बनवणार आहेस ते एकदा कन्फर्म कर, नाही तर मग कधी हे बनवतो तर कधी ते बनवत नाही.
आणि पप्पा मॅगी आणा, पास्ता नाही आणला तरी चालते. नाही नाही, पास्ता आणायला लागतो मला, सकाळी लागतो.
मग सगळ्यांचं सगळं बोलून वगैरे झालं आणि नंतर मग आम्ही निघालो बाहेर. थोडं काम होतं, सामान वगैरे पण भरायचं होतं आणि थोडं काम पण होतं, तर सगळं एकदमच करायचं होतं. तर मग गेलो आम्ही आणि निघालो तर रस्त्यामध्ये ना आम्हाला तो डोंबारींचा खेळ असतो तो दिसला. तर म्हटलं पटकन मग मी त्याची पण शूटिंग काढून घेतली. म्हटलं कमाल असते या मुलींची, किती बॅलन्स करतात ह्या.
त्यांना रश्शीवर बॅलन्स करायचा असतो आणि आपल्याला संसारामध्ये बॅलन्स करायचा असतो. मला वाटतं प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येक जो खेळ असतो तो चांगला आणि व्यवस्थितच खेळायचा असतो. त्यांना त्या रश्शीवरून एकदम व्यवस्थित आणि चांगलं बॅलन्स करून चालावं लागतं. आणि आपल्याला या पूर्ण संसारामध्ये पूर्ण उतार चढाव, सगळे सुख दुःख
हे सगळे बॅलन्स करून मला वाटतं चालावं लागतं. कधी सुखाचे क्षण येतात तर कधी दुःखाचे येतात, तर कधी उतार येतो तर कधी चढाव.
येतो, तर हे काय चालूच असतं म्हणा. आणि ती कशी हातामध्ये काठी घेऊन चाललेली असते पुढे, तसं मला असं वाटतं पूर्ण आपल्याला या संसारामध्ये आपलं कुटुंब, ह्या आपल्या काही जिम्मेदारी असतात, ह्या सगळ्या आपल्यासोबतच घेऊन आपल्याला चालाव्या लागतात. खरंच तो खेळ आणि हा खेळ सेम असतो, पण खेळण्याचे प्रकार फक्त वेगवेगळे असतात मला असं वाटतं. असो आता सगळं सामान वगैरे सगळं घेऊन आली होती मी घरी, तुम्ही आधी बघितलं असेल. त्यानंतर यांचे भांडणं पण मिटवून झाले. आता मस्तपैकी TV बघतायत. सुट्टीचा दिवस आहे, शांतपणे त्यांना म्हटलं आज भांडणं काय करू नका, शांतपणे एन्जॉय करून घालवा. पप्पा तुम्हाला आता खाऊ आणतायत आणि खाऊ पण खा आणि शांत राहा. मग तेवढ्यामध्ये हे आले आणि यांचा मग किस्सा झाला चालू. हे आले की यांचा किस्सा वेगळा होता. आजचा किस्सा होता डब्यांचा. डब्बा तर मी यांना रोज देते, तर 2 दिवसाच्या आधी डब्बे दिले, ते काय रिटर्न आणले नाही यांनी ऑफिसमध्ये, कारण की थोडं फिरण्याचं काम असतं. जेवण झालं की ठेवून दिलं ऑफिसमध्ये तर तसंच राहतो तो. तर माझं म्हणणं एवढंच होतं की जेवण झालं, टिफिन खाऊन झाला की लगेच तुम्ही डब्बा तुमचा आहे तो टाकत जा डिक्कीमध्ये, म्हणजे कसं येताना ते आठवण राहते. पण कामाच्या गडबडीमध्ये पहिल्या दिवशी पण टिफिन विसरले, दुसऱ्या दिवशी पण टिफिन विसरले, मग तिसरा टिफिन मी त्यांना दिला. मग तिसरा टिफिन दिला, मग 3 डबे जास्त झाले, मग ते काय डिक्कीमध्ये बसत नव्हते. मग यांनी ती पिशवी आहे ती पिशवी यांनी गाडीला बांधली पाठीमागून, आणि थोडं काम होतं मग तेवढं ते त्यांनी काम वगैरे केलं आणि नंतर घरी आले. घरी आल्याच्यानंतर मला म्हणतात की मी गाडीला डबे अटकवले होते, डब्याची पिशवी, आणि ती आता नाही आहे, ती पडली वाटतं, नाही तर कोणीतरी नेली चोरून. तर म्हटलं रिकाम्या डब्याची पिशवी कोण नेणार आहे ना चोरून, तसं तर नाही नेऊ शकत. तर नाही म्हणतात मी ज्या ठिकाणी होतो तिकडे जरा असे फिरतात लोकं वगैरे, मग त्यांनी नेली असेल नाही तर मग पडली असेल. मग ज्या तिथे समोरच एक दुकानवाला होता, तो ओळखीचा होता, माझ्या दुकानवाल्याला फोन केला घरी आल्याच्या नंतर यांनी की माझं तिथे गाडी थांबवली होती, तर तुला काय टिफिनची पिशवी वगैरे काय दिसली का व्हाईट कलरची? तर तो म्हणाला की मी बघतो आणि चेक करून सांगतो. तर हे म्हणले बघ आणि असेल तर तुझ्याकडे राहू दे, दुसऱ्या दिवशी येईल तर मी घेऊन जाईल म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे, 3 टिफिन तुम्ही विसरलात तर चौथा टिफिन नाही आहे, मग तुम्हाला आता उपाशी राहायला लागेल, उपाशी तुम्ही आता खाऊन पिऊन जा, डब्बा काय नेऊ नका. मग नंतर आजचा सुट्टीचा दिवस होता, बाहेर गेले, येताना खाऊ घेऊन आले, तेव्हा ते ठेवताना त्यांनी पाहिलं असेल, डिक्कीमध्येच त्यांना टिफिन दिसले, पिशवी टिफिनची डिक्कीमध्ये होती. मग आले की घरी मला म्हणतात टिफिन मिळाले, म्हटलं कुठं होते, म्हणतात डिक्कीमध्ये होते. हा असा सगळा प्रकार म्हणतात ना, काखेत कळसा आणि गावाला वळसा, तसं झालं आमचं. तर असो एक एक असा प्रकार आमचा चालूच असतो. तिन्ही टिफिन हरवले. मला आता विचार येऊ लागला की त्यांना द्यायचं कुठल्या टिफिनमध्ये, पुन्हा नवीन घ्या, पुन्हा खर्च करा. पण बरं झालं टिफिन मिळाले, कोणी नेले नाही किंवा कुठे हरवले नाही, तर खूप चांगलं झालं. म्हटलं डिक्कीमध्ये होते टिफिन. असो आता ते दुपारी बोलले होते नेवीला की तुला मी मस्त पिझ्झा देणार आहे खायला, पाय दाबून दिल्यावर. मग त्याचीच ही पार्टी चालली होती. पिझ्झा तर नाही आणला त्यांनी, पण बर्गर आणला होता. मग बर्गर वगैरे आम्ही सर्वांनी खाल्ला आणि सगळं थोडंसं जेवण होतं दुपारचं ते पण खाल्लं. मग रात्री काय स्वयंपाक करायची गरज नाही वाटली मला, कारण की ते खाऊनच पोट भरलं होतं. मग ते सगळं खाऊन वगैरे घेतलं आणि मग आम्ही गेलो या जुन्या रूमवरती आलो.
तर इतकी आणि ही रूम आहे ना आम्ही रेंटने दिली होती, पण त्यांनी एवढी खराब करून ठेवली होती. मग येऊन इथे थोडी साफसफाई वगैरे केली, झाडून वगैरे घेतलं, बाथरूम वगैरे थोडे मग ते पण साफ केले. आणि बघू शकता तुम्ही, फक्त वन रूम किचन होतं सुरुवातीला आमचं. या वन रूम किचनमध्येच आम्ही राहिलो, मला वाटतं 3 ते 4 वर्ष राहिलो. खूप छान होती रूम, आजूबाजूला पण सगळेजण चांगले मस्तपैकी आणि खूप मस्त करमायचं इथे पण. पण आमचे 5-6 जणं पूर्ण फॅमिलीमध्ये, तर मग ही रूम ना लहान पडू लागली आम्हाला. तर मग लहान पडायची तर सगळ्यांचं सगळं कसं एक छोट्या रूममध्ये सगळेजण नाही ॲडजस्ट व्हायचे, मग त्यामुळे आम्ही मोठ्या आता त्या रूममध्ये गेलो. तर बघू शकता तुम्ही, या घरी आलो आता आम्ही. तर इथे कसं वर खाली असल्यामुळे सगळं काही ॲडजस्ट होतं, लहान असो किंवा मोठं घर तर घर असतं. तर असा होता माझा संपूर्ण दिवस. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.